तो फायनली मित्रांनो आपली डिश सर्व केली आहे, रेडी केली आहे. तर रंगत पाहू शकता वांग्यांची, त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटोचा जो वाटण बनवला होता, त्यानंतर अख्खे मसाले धणे खोबरा घालून जो आपण बॅटर बनवला मस्त असे शिजले आहेत. वांग्यांची रंगत पहा, कंडिशन पहा. तर मित्रांनो आपला जो वांगा मसाला आहे ना रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो खोबरा वगैरे आपण घालून अख्खे मसाले धणे शेंगदाणे घालून आहे ना, जो लसूण वगैरे घालून मस्त असा मसाला त्याचा रेडी केला आहे. आता या स्टेजवर काय करूया आपण, जे मसाले आहेत ना ते आपल्याला घालायचे आहेत. तर सर्वप्रथम आहे ना इथे पाहू शकता तुम्ही लाल तिखट आहे, आगरी लाल तिखट, हळद आहे, धणे पावडर आहे, जिरा आहे आणि अख्खे मसाले. तर हे घालूया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पुन्हा तुमच्यासाठी एक सुंदर अशी डिश घेऊन आले. ती डिश आहे वांगी मसाला. वांगी आहेत, ताजी वांगी घेतली आहेत फ्रेश एकदम, आणि त्याच वांग्यांचा ना वांगी मसाला आपण बनवणार आहोत. जर तुम्ही कोणी ही पद्धतीतली डिश रेसिपी जर बनवली असेल, खाल्ली असेल ना, तर नक्की कमेंट करून मला सांगा. आणि नसेल खाल्ली ना तरी मित्रांनो ही व्हिडिओ पाहून, रेसिपी पाहून तुम्ही एकदा बनवा, तुम्हाला आनंद येईल, मजा येईल. तर मित्रांनो सर्वप्रथम आहे ना वांगी मसाला आपण कशा प्रकारे बनवतोय ना ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न केला आहे तुमच्यापर्यंत. छोटीशी रेसिपी आहे, छोटीशी डिश आहे, पण खूप छान सुंदर अशी डिश आहे. वांग्यांना आपण कशा प्रकारे फ्राय केल्यात, त्यानंतर जे काही मसाले आहेत आपण वांग्यामध्ये घालणार आहोत ते कशा प्रकारे फ्राय केले आहेत आणि कशा प्रकारे कांदा टोमॅटो ही रेसिपी बनवली, डिश बनवली ना, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. तर आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि जर व्हिडिओ आवडली ना मित्रांनो तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी, फॅमिली सोबत, आणि तुम्ही सुद्धा ही डिश बनवून ना आनंद घ्या. चला सुरू करूया मित्रांनो आजची रेसिपी डिश. तर सर्वप्रथम कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे आपण हा वांगा मसाला बनवलाय ना ते तुम्ही पाहू. तर चला मित्रांनो साहित्य जाणून घेऊया. आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे वांगी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे फ्रेश वांगी आहेत, ताजे वांगे आहेत. त्यांना पाण्यात भिजत ठेवले आहेत.
त्यानंतर इथे उभ्या स्लाइसमध्ये 2 कांदे कापले आहेत, कांद्यांचा उपयोग केला आहे. इथे 2 टोमॅटो घेतल्यात. इथे फोडणीसाठी कढीपत्ता आहे. इथे सुक्या नारळाचा किस आहे. यांचं काय करायचं ना मी तुम्हाला पुढे सांगेनच. त्यानंतर इथे काय खडे मसाले घेतले आहेत, त्याच्यामध्ये तेजपत्ता आहे, मोठी विलायची आहे, एक 5 ते 6 काळे मिरे आहेत, 4 लवंग आहेत आणि एक स्टार फूल आहे. इथे घेतलाय चवीनुसार मीठ, इथे आहे मिरचीची पेस्ट, इथे आहे लसूण, इथे शेंगदाणे, इथे घेतली अद्रकची पेस्ट, इथे घेतल्यात साबूत धणे, अख्खे धणे, इथे आहे लाल तिखट जो घाटी मसाला चटणी आपण बोलतो तो. आणि हे काय आपले मसाले आहेत, त्याच्यात आहे लाल मिरची पावडर, हळद आहे, धणे पावडर आहे, जिरा पावडर आहे आणि अख्खे मसाले आहेत. आणि इथे आहे फोडणीसाठी जिरं. तर ह्या सर्व संपूर्ण साहित्यामध्ये ना मित्रांनो आज आपण वांगी मसाला बनवणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही संपूर्ण साहित्य तर जाणून घेतले असते, जर तुम्हाला नसेल समजलं तर व्हिडिओ पॉज करा आणि पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य पहा कशा प्रकारे आणि कोणकोणते साहित्य घेतले जे आपण वांगी मसाला बनवतो त्यासाठी. आता सर्वप्रथम काय करूया, इथे घेतली आहे नॉनस्टिक कढाई, पाहू शकता तुम्ही नॉनस्टिक कढाईत आपण बनवणार आहोत. गॅस आपली ऑन केली आहे. आता काय करूया, जो आपण वांग्यांसाठी मसाला बनवणार आहोत ना तो रेडी करूया. तर सर्वप्रथम आहे ना याच्यात जिरा घालूया, पाहू शकता जिरा. त्यानंतर घालूया शेंगदाणे, मित्रांनो क्वांटिटी पाहू. त्यानंतर घालूया ह्याच्यात लसूण, लसूणची सुद्धा क्वांटिटी पहा. त्यानंतर घालूया जो खोबरा आपण किसलाय ना, किसून घेतलाय त्याला. त्यानंतर आपले जे हे खडे मसाले आहेत ना त्याच्यात सर्वप्रथम आहे तेजपत्ता, एक मोठी विलायची आहे, एक स्टार फूल आहे, 4 लवंग घेतल्यात आणि 5 ते 7-8 काळा मिरी आहेत, यांना सुद्धा घालूया. आणि या स्टेजवर घालूया थोडंसं मीठ आणि हा संपूर्ण जो मसाला आहे ना त्यांना भाजून घेऊया. तर मसाला आहे ना आपल्याला मस्त मंद गॅसवर आहे ना लालसर भाजायचा आहे. लसूण आहे वगैरे सर्व ते काय शेंगदाणे, खोबऱ्याचा किस वगैरे घातलाय ना त्यांना मस्त भाजून घ्यायचा आहे लाल कलर येईपर्यंत. आणि याला आहे ना ट्रान्सफर करून काढून घेऊन आहे ना याची एक पेस्ट प्युरी वाटण बनवायचं. क्वांटिटी कमी आहे म्हणून कमी घेतलाय, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. तर चला याला भाजून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. कशा प्रकारे वांग्यांना कट करतोय, काय करतोय ना हे तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना, जे आपण शेंगदाणे, धणे, त्यानंतर तेजपत्ता आणि लसूण, त्यानंतर खोबऱ्याचा किस वगैरे घातला होता ना, मस्त असा भाजला गेलाय. रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी छान अशी रंगत आली आहे. आता काय करूया, या स्टेजवर आहे ना याला एका डिशमध्ये काढून घेऊया आणि संपूर्ण बॅटर आहे ना थंड करून घेऊया. तर चला सर्वप्रथम आहे ना हा मसाला आहे ना काढून घेऊया एका डिशमध्ये. दाखवतोच तुम्हाला मी.
तर पाहू शकता सुंदर असा आपला मसाला भाजला गेला आहे. शेंगदाणे, खोबरा वगैरे काय धणे लसूण होता ना आणि जे काही खडे मसाले घातले होते मस्त असे भाजले आहेत. पाहून घ्या एकदा. आता काय करूया ना, थंड करूया आणि तोपर्यंत वांगे आहेत ना कशा प्रकारे कट करतोय ना तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो खोबरा वगैरे आपण घालून अख्खे मसाले धणे शेंगदाणे घालून आहे ना जो लसूण वगैरे घालून मस्त असा मसाला त्याचा रेडी केला आहे. सुंदर असा फ्राय झाला आहे. आता याला काय करूया, थंड करूया. थंड करून आहे ना याची एक पेस्ट बनवूया. आणि या स्टेजवर काय करूया, हे जे वांगे आहेत ना पाहू शकता सुंदर असे कवळे वांगे आहेत एकदम, त्यांना आहे ना 4-4 पीसेस मध्ये कट करायचे. तर चला पटकन ह्यांना त्यांना कट करून तुम्हाला मी दाखवतो. वांग्यांना आहेत ना पाहू शकता असं या प्रकारे आहेत ना 4 पीसेस मध्ये कट करायचे आहे आणि आत एकदा चेक करून बघायचे किडी वगैरे आहेत का. पाहू शकता एकदम सुंदर फ्रेश असे वांगे आहेत, खूप छान आहेत. तर चला संपूर्ण जेवढे पण वांगे आहेत ना त्यांना ह्या प्रकारे असे 4-4 पीसेस मध्ये ना कट करून घेऊया. तर मित्रांनो आपले जे वांगे आहेत ना पाहू शकता ते सुद्धा मस्त असे कट केल्यात. प्रत्येक वांग्याला ना असं 4-4 भागामध्ये कट करून घेतल्यात आणि आज चेक सुद्धा केला आहे कीड वगैरे आहे का. तर आता काय करूया, वांगे तर आपले कट झाले आहेत. आपला जो मसाला आहे तो थंड होतोय ना तोपर्यंत फ्राय पॅन मध्ये आहेत ना वांग्यांना मस्त असं फ्राय करून घेऊया, मऊ मुलायम करून घेऊया. तर तुम्ही पाहिलं कसं काय अख्खा मसाला जो होता आपण त्याला भाजून घेतला, शेंगदाणे, खोबरा, अख्खे मसाले, तीळ वगैरे. त्यानंतर वांगे सुद्धा आता आपण कट करून घेतले. आता काय करूया, फ्राय पॅन घेतलाय, पाहू शकता फ्राय पॅन गरम करत ठेवलाय. आता या स्टेजवर काय करूया आपण, वांगे आपल्याला फ्राय करण्यासाठी ना तेल घालूया. आता आपण तेल थोडंच घालणार आहे, फक्त आपल्याला वांगे आहेत ना मऊ मुलायम करायचे, फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचा जो कच्चा पण आहे तो निघून जाईल संपूर्ण. तर तेल घातलंय, आता कमीच तेल घातलं आपण. सर्वप्रथम आहे ना तेलाला मस्त असं छान गरम करून घेऊया. आणि इथे आपले वांगे सुद्धा कापून ठेवले आहेत. जास्त वेळ त्यांना असंच ठेवायचं नाही, कारण वांगे आहेत ना ते लगेच काळसर रंग घेतोय, म्हणून आहे ना झटपट ही प्रोसेस करा. तर आपला तेल आता गरम झालाय, एक एक करून असे आहेत ना हे संपूर्ण वांगे आहेत ना तेलामध्ये सोडायचे आहेत आणि मस्त फ्राय करून घ्यायचे. तर चला झटकन आहेत ना वांग्यांना सोडतो तेलात आणि गोल्डन कलर येईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत आहे ना त्यांना आपल्याला फ्राय करायचं. तर चला वांगी आहेत ना त्यांना मस्त अशी तेलात लटपट करून घेऊया आणि त्यानंतर डिश आउट करून आहे ना पुढची काय प्रोसेस आहे ती करूया. तर आता आपले वांगे जे आहेत ना फ्राय होत आहेत ना तोपर्यंत हा जो आपला मसाला आपण रेडी केलाय ना त्याला मिक्सी जारला आहे ना त्याचं वाटण करून घेऊया.
ऑलमोस्ट मित्रांनो एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या वांग्यांची. तर पाहू शकता मित्रांनो, वांगे जे आहेत ना मस्त असे मुलायम झालाय, एक लालसर कलर आलाय. आता ना तेलात भाजण्याचं कारण हेच आहेत का वांगे आहेत ना ते मस्त असे मुलायम होतील आणि छान अशी सुंदर टेस्ट लागेल, चव येईल भाजल्यामुळे. तेलामध्ये आहेत ना मस्त असे भाजून घ्यायचे तुम्हाला. तर ऑलमोस्ट आपले वांगे तर भाजून झाले आहेत आणि त्यानंतर इथे जो आपण वाटण जो आपण केला आहे ना पेस्ट प्युरी, ती सुद्धा रेडी आहे. पाहू शकता जे लसूण अद्रक सॉरी लसूण धणे, त्यानंतर शेंगदाणे, खोबरा आणि अख्खे मसाले घालून त्याची पेस्ट प्युरी सुद्धा तयार आहे. आणि वांगी सुद्धा आपली ऑलमोस्ट डन झाली आहेत, फ्राय झाली आहेत तेलात, मस्त मुलायम अशी झाली आहे. हे जे वर तुम्ही पाहतायत ना सोनेरी कलरचं जो असा कवच सारखं झालंय ते सुद्धा एक छान अशी टेस्ट देईल. तर चला वांग्यांना आहे ना डिश आउट करून घेऊया, काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस. तर मित्रांनो तुम्ही संपूर्ण प्रोसेस पाहिली असेल, वांग्यांना कशा प्रकारे कट केलं, कशा प्रकारे तेलात त्यांना भाजून घेतलं. तर तुम्हाला दाखवतो कंडिशन, पाहू शकता हे जे आपले वांगे आहेत ना सुंदर असे भाजले गेले आहेत तेलामध्ये, मस्त ते असे लालसर कलर आला आहे आणि मुलायम मऊ झाले. आता काय करूया, सेम फ्राय पॅन घेतलाय. आता आपण ना फोडणीची तयारी करूया, म्हणजे जो वांगा मसाला बनवतो ना त्याची. तर नॉनस्टिक कढाई घेतली. नॉनस्टिक कढाईत काय ना तेल सुद्धा कमी लागतो आणि जे काय आपले पदार्थ आपण बनवतो ना ते लागत नाहीत. तर घालूया याच्यात सुद्धा तेल, गरजेनुसार तेल घातलंय. वांगा मसाला बनवतो तर ऑफकोर्स तेल वगैरे थोडा जास्तच लागेल. तेलाला आहे ना मस्त असं गरम करून घेऊया. तेल आपला छान असा गरम झालाय. सर्वात अगोदर कढीपत्ता घालूया. कढीपत्ता आपला मस्त फ्राय होतो. या स्टेजवर 1 चम्मच हे ना अद्रकची पेस्ट घालूया आणि कढीपत्ता आणि अद्रकला मस्त असं फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो आपला कढीपत्ता आणि अद्रक हे ना मस्त तेलात फ्राय झालाय. आता या स्टेजवर हा जो आपण उभा चिरलेला कांदा आहे ना तो घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे तेलामध्ये. तर चला कांदा फ्राय करून घेतो.
तर मित्रांनो पाहू शकता आपला जो कांदा आहे ना तो सुद्धा मस्त गोल्डन कलर असा कुरकुरीत झाला आहे, फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो आपण टोमॅटो घेतला आहे ना, एक 2 टोमॅटोचा उपयोग केला आहे, उभ्या स्लाइसमध्ये कापलाय, त्याला सुद्धा घालूया आणि त्याला सुद्धा आहे ना मस्त असं फ्राय करून घेऊया. आता टोमॅटोला मुलायम करण्यासाठी घालूया याच्यात मीठ आपल्या गरजेनुसार. आता तर मी थोडंच घालतोय जेणेकरून टोमॅटो आपला लवकर मुलायम होईल, मऊ होईल. एकदा एकजीव करून घेतो. तर आपला कांदा आणि टोमॅटो तर आपण तेलामध्ये फ्राय करण्यासाठी शिजण्यासाठी ठेवलं आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी मिरचीची पेस्ट आहे ना ती घालूया आणि तिचा सुद्धा कच्चा पण निघून जाईल ना तोपर्यंत तिला आहे ना तेलामध्ये असं मस्त फ्राय करून घेऊया कांदे आणि टोमॅटो बरोबर. तर चला कांदा टोमॅटो आणि जी मिरचीची पेस्ट घातली आहे ना आपण त्यांना एक आहे ना 5 मिनिटं मस्त अशी शिजवून घेऊया. फ्राय पॅनचे झाकण ठेवूया आणि त्यानंतर जे मसाले आहेत ना ते घालून आहे ना हा बॅटर रेडी करून घेऊया. मित्रांनो आपण फ्राय पॅनमध्ये कांदा आणि टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट भाजण्यासाठी ठेवली होती. तर पाहू शकता खूप सुंदर अशी आपली कांदा टोमॅटो आणि जी मिरचीची पेस्ट घातली होती ना मस्त अशी मऊ मुलायम झाला आहे, मस्त असा बॅटर त्याचा रेडी झालाय. आता या स्टेजवर काय करूया आपण, जे मसाले आहेत ना ते आपल्याला घालायचे आहेत. तर सर्वप्रथम आहे ना इथे पाहू शकता तुम्ही लाल तिखट आहे, आगरी लाल तिखट, हळद आहे, धणे पावडर आहे, जिरा आहे आणि अख्खे मसाले. तर हे घालूया. क्वांटिटी थोडी कमी घेतली आहे कारण आज जो आपण मेन ही चटणी घालणार आहोत ना, घाटी मसाला तिखट असतो, स्पायसी असतो, तर हा सुद्धा आपल्या गरजेनुसार घालूया. हा मी थोडाच घातलाय, पाहू शकता तुम्ही. तर चला मसाल्यांना आहे ना मस्त एकजीव करून घेऊया. या स्टेजवर कांद्या आणि टोमॅटो सोबत भाजून घेऊया. घालूया थोडंसं पाणी याच्यात, जो आपण वाटण केला होता ना त्याचाच पाणी आहे, पाहू शकता मिक्सी जारमध्ये. पाण्याने काय होईल, मसाले आपले जळणार नाहीयेत आणि छान सुगंध येईल, मसाल्यांचा फ्लेवर येईल. तर चला एक 5 ते 10 मिनिटं आहेत ना हे संपूर्ण साहित्य आहेत ना भाजून घेऊया पाण्यात आणि मसाले वगैरे घातल्यात हे सर्व तेल सेपरेट होईल तोपर्यंत भाजायचे आहेत. तर चला फ्राय पॅनचा झाकण ठेवूया पुन्हा आणि एक 5 ते 10 मिनिटात 7 मिनिटात आहेत ना जेव्हा पण तेल आपला सेपरेटली होईल तेव्हा झाकण काढून आहे ना तुम्हाला मी दाखवतो. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 7 ते 8 मिनिटे झाली आहेत. फ्राय पॅनवरचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. जो आपला मसाला आहे ना, बॅटर आहे ना, पाहू शकता खूप सुंदर असा फ्राय झालाय, मऊ मुलायम झालाय, तेल सुद्धा सेपरेटली झाला आहे. हा जो आपण वाटण बनवला होता ना पाहून घ्या तुम्ही, जे पुन्हा सांगतो तुम्हाला, धणे, खोबरा, लसूण, अख्खे मसाले घालून त्याला सुद्धा ऍड करूया याच्यात आणि त्याला पण आहे ना 5 मिनिटं आहे ना मस्त असा भाजून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. या स्टेजवर घालूया फायनल आता मीठ आपण आपल्या चवीनुसार गरजेनुसार घाला. अगोदर मी घातलं होतं आणि अंदाज आहे मला, मी त्या हिसाबात मीठ घालतोय. तुम्ही सुद्धा तुमच्या गरजेनुसार मीठ घाला. तर चला मीठ वगैरे आपण घातलाय. एकदा हा बॅटर आहे ना संपूर्ण पुन्हा एकजीव करून घेऊया. ह्याच्या जो आपण टोमॅटो आणि कांदा वगैरे शिजवलाय ना त्याच्या बरोबर, आणि याला एक 5 मिनिटानंतर आहे ना छान असं शिजवायचं आहे. त्यानंतर हे जे आपले वांगे आहेत ना पाहून घ्या तुम्ही, मस्त त्यांना तेलात फ्राय करून घेतले होते ते घालायचे आहेत. आणि वांग्यांना सुद्धा एक 5 ते 10 मिनिटं शिजवून आहे ना आजची डिश आपण रेडी करणार आहोत. तो आहे वांगा मसाला. तर चला याला एकदा एकजीव करून घेतो आणि पुन्हा आहे ना फ्राय पॅनचं झाकण आपण ठेवूया आणि एक 5 ते 7 मिनिटं किंवा 10 मिनिटं याला सुद्धा छानरित्या शिजवूया. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 10 मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनवरचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या मसाल्याची. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो मसाला आहे ना मस्त असा तेलात भाजला आहे, संपूर्ण इंग्रेडिएंट भाजले आहेत. ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे वांगे आहेत ना आपण ज्या वांग्यांना तेलामध्ये फ्राय केलं होतं त्यांना सुद्धा याच्यात घालूया आणि एकदा एकजीव करूया मसाल्यांमध्ये, लटपट करूया त्यांना. आणि एक लास्ट आहेत ना 10 मिनिटं आहेत ना वांग्यांना असंच शिजवायचंय मसाल्यामध्ये. तर मित्रांनो वांग्यांची कंडिशन पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असे वांगे दिसत आहेत, ऑलमोस्ट डन आहेत. पण एक 10 मिनिटं आहेत ना त्यांना मसाल्यामध्ये मस्त लटपट करूया, शिजवूया आणि 10 मिनिटानंतर आहे ना तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची डिश जी आपण बनवली वांगा मसाला. मसाल्यात छान असा लटपट करून घेतला आहे. कंडिशन रंगत पाहू शकता, ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता. आता यांना आहेत ना स्टीमवर वाफेवर एक 10 मिनिटं मस्त शिजवायचे आहेत. मऊ मुलायम होतील, जो मसाला आहे तो वांग्यांच्या आतपर्यंत जाईल आणि सुंदर असा स्वाद फ्लेवर येईल. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मित्रांनो नक्की सांगा, कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया द्या. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि 10 मिनिटासाठी ना वांग्यांना स्टीमवर वाफेवर शिजवूया. तर मित्रांनो फायनली आपला जो वांगा मसाला आहे ना रेडी झाला आहे. 10 मिनिटे झाले. फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या वांग्यांची. तर पाहू शकता मित्रांनो मसाला ग्रेव्ही सुद्धा मस्त अशी शिजली आहे आणि आपले वांगे सुद्धा आहेत ना मस्त असे मसाल्यात लटपट झाले आहेत, शिजले आहेत. तर रेडी आहे सर्व करण्यासाठी ही डिश.
तर पाहू शकता मसाल्यात लटपट असे वांगे आपले रेडी आहेत. तर चला एक गॅसचा फ्लेम करूया बंद आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश जी आपण बनवले वांगा मसाला. मसाल्यात लटपट केले आहेत, छान अशी टेस्ट कलर आला आहे. तर आशा करतो तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल ना मित्रांनो तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला वांग्यांना आहे ना डिश आउट करूया, सर्व करून तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही सुद्धा ही डिश नक्की बनवा. तर मित्रांनो आपला जो वांगा मसाला आहे ना रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. तर चला एक बाउल घेतलाय, पाहू शकता. आता बाउलमध्ये आहेत ना हे वांगे आहेत ना त्यांना काढूया, थोडीशी ग्रेव्ही सुद्धा घेऊया. भाकरी चपाती सोबत खाण्यासाठी ना छान डिश आपण रेडी केली आहे. तुम्ही सुद्धा आहेत ना एकदा ही डिश अवश्य बनवा. वांगा मसाला मस्त असा मसाल्यात लटपट असे फ्राय केलेले वांगे आहेत. तर पाहू शकता मित्रांनो डिश आउट तर आपण करून घेतलंय. खूप सुंदर असे दिसतायत वांगे आपले. तो फायनली मित्रांनो आपली डिश सर्व केली आहे, रेडी केली आहे. तर रंगत पाहू शकता वांग्यांची, त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटोचा जो वाटण बनवला होता, त्यानंतर अख्खे मसाले धणे खोबरा घालून जो आपण बॅटर बनवला मस्त असे शिजले आहेत. वांग्यांची रंगत पहा, कंडिशन पहा. तर तुम्ही सुद्धा मित्रांनो ही डिश रेसिपी बनवा, अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर रेसिपी आवडली असेल ना मित्रांनो तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये ना वांगी मसाला कशा प्रकारे बनवायचं, बनवला आहे ना, ही संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली आहे, बनवली आहे, बनवून तुम्हाला दाखवली आहे. तर कशी वाटली मित्रांनो आजची रेसिपी डिश? तर आवडली असेल तर काय करा माहिती आहे का, बनवा तुम्ही सुद्धा आणि झटपट माझ्या चॅनलला सबस्क्राईब. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, खुश राहा. धन्यवाद आणि नमस्कार.